7:30चं हे होतं टायमिंग, आलाय कितीला बघा ह्यो. 8 वाजता शूट चालू आहे. हा हे आमचा धना. किती जर टायमिंग दिलं तुला?
चहा काय झालता विषय?
हा.
चहा गरमच होईना, थंडी कसली पडल्या राव.
7:30चं टायमिंग दिलं, 8:15 वाजला, आत्ता आलाय बाबा.
ह्यो आत्ता आलाय, मला सांगायला आलाय ह्यो.
आज आपण एक ॲड शूटसाठी आलोय. आपले ऋषीभाऊ आहेत मागं आणि धनाजी शिंदे आपले आमचे सहकारी आणि ऋषीभाऊ तर आपले मार्गदर्शकच आहेत. आणि आता आम्ही आज शूट करणार आहे आता आणि रोटरीचं शूट आहे.
रोटरी.
आणि बघा आज मी टाकणार आहे व्हिडिओ तो. धन्यवाद. दरवर्षीप्रमाणे यावर्षी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी घेऊन येत आहे रोटरी टेर फेअर. यामध्ये तुम्हाला मिळणार उद्योगधंद्यांना यामध्ये तुम्हाला मिळणार उद्योगधंद्याची यामध्ये आहे उद्योगधंद्यांना चालना मिळण्याचे सुवर्ण.
यामध्ये आहे उद्योगधंद्याला.
Okay okay. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी घेऊन येत आहे रोटरी टेअर फेअर. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे उद्योगधंद्याची
कोणत्या धंद्याला लढतर?
तेवढंच हे वाले. चला, ओके ओके, सॉरी सॉरी. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी घेऊन येत आहे रोटरी टेअर फेअर. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे उद्योगधंद्याचे सुवर्ण. बघा असं वाटतं ते तेवढा शब्द घेवालाय हो,
एवढं हे काय व्हायला
मॅचच विना देऊ.
उद्योग धंद्याला,
तुमच्या नाही घेता,
मग मी ते माझं तेच आहे हो रेग्युलर.
तुमच्या नाही, बिंदास घ्या, रिलॅक्स व्हा, तुमच्या नाही.
पाणी बाटल्या हातात. चला ओके. दरवर्षीप्रमाणे यावर्षी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी घेऊन येत आहे रोटरी टेअर फेअर. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे उद्योगधंद्याचे यामध्ये तुम्हाला मिळणार आहे उद्योगधंद्यास चालना.
उद्योग धंद्याला, धंद्याला,
नाही हो, यामध्ये तुम्हाला मिळणार आहे उद्योगधंद्यांना चालना.
उद्योग धंद्याला,
नाही चुकले काय ते?
होय,
काय ते चुकाले?
यामध्ये आहे,
यामध्ये आहे उद्योगधंद्याचे तुम्हाला,
उद्योग धंद्याला,
यामध्ये आहे उद्योगधंद्याला चालना मिळण्याची सुवर्ण
यामध्ये तुम्हाला मिळणार आहे उद्योगधंद्यांना चालना. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे, यामध्ये तुम्हाला मिळणार आहे उद्योगधंद्यांना चालना.
मिळण्याची मिळणार आहे आणि मिळण्याचे असं होते.
जरा शाब्दिक जरा हे होतंय नाही.
आहे टाका म्हणजे यामध्ये आहे.
यामध्ये आहे.
उद्योगधंद्याला चालना मिळण्याची सुवर्ण संधी.
ला घे रे, उद्योगधंद्याला.
उद्योगधंद्यांना चालना मिळण्याची संधी.
ना नको. ना नको, ते पुणेरी होतंय.
धंद्याला चालना मिळण्याची सुवर्ण संधी एवढंच आहे.
उद्योगधंद्याला.
हा, उद्योगधंद्याला चालना मिळण्याची सुवर्ण संधी. हा.
आपण त्या अर्धा अर्ध अर्धा अर्ध घेऊया.
चालते की.
पहिला काय कुठलं कुठं घेत आहे?
मला येईल तर एवढं पण घेतो, तिथनं पुढे थांबतो, तिथं पॉज घेतो.
हा, ट्रेड फेअर तेवढंच घ्या.
हा, यामध्ये तुम्हाला हा ट्रेड फेअर.
ट्रेड फेअर पर्यंत घ्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षी रोटरी क्लब ऑफ, पण तेवढंच आहे की नाही, एकदम बेस्ट घ्या.
हा.
ट्रेड फेअर वगैरे रोटरी क्लब हे शब्द आहेत ना, जरा एकदम नॅचरल बोला, पण मस्त बोला. म्हणजे तुम्ही करताय थोडंसं पुढे या. इकडे इथे.
चालू. 100% प्रतिसादाने एकाच वेळी हजारो ग्राहकापर्यंत पोहोचण्याचं एकमेव विश्वासाचं ठिकाण म्हणजे रोटरी ट्रेड फेअर, उत्सव खरेदीचा.
जनरेटरची जनरेटर सेवा, CCTV camera security, guard security आणि फायर सेफ्टी. 24 तास जनरेटर.
तिकडनं असं येता का बघा, असं तिरका येता का बघा.
असं ना?
हा, असं बोलत चला बघू.
यामध्ये तुम्हाला मिळेल 24 तास जनरेटर सेवा, CCTV असा.
ओके, तो भाऊ भांग पाडा.
ए, मोबाईल धरलेला 10 रुपये धरायचं बघ, सांगतो त्यात.
मोबाईल झालाय आमचा भाऊ, स्टायलिश आहे, मेकअप आहे,
मेकअप मेकअप चालू आहे हो. आम्हाला मेकअप मॅन दिला नाही आम्हाला.
त्यामुळं मजा यायला शूट करण्याला.
वैयक्तिक मेकअप चालू आहे इकडे. एक नंबर.
आणि पुढचं आमचं हे आहे, ती टॉला काय आता ऋषी भाऊ. ओके, चला.